नमस्कार. Halad rusli kunku hasal मालिकेत आपण पाहत आहोत छान प्रकारे साखरपुड्याची सगळी विधी पार पडल्यानंतर गावाकडे एक पद्धत आहे की दहा चिरोटे खाल्ल्यानंतर त्यातला एक तरी खारट लागला तर नवरदेवाची संसारात चांगली बाजी असते आणि एक जरी खारट लागला नाही, सगळेचे सगळे गोड लागले तर नवरीची बाजू तिथे ठाम असते. म्हणजे नवरदेव नवरीच्या ताटाखालचं मांजर होणार असं चिडवत असतात दुष्यंतरावांना स्वाती आणि मैनावती. आणि तिची गोष्ट सांगते ती, माझे दहा चिरोटे गोड निघाले पण माझा नवरा माझ्या ताटाखालचं मांजर होण्याऐवजी त्यांच्याच भाऊजाईच्या ताटाखालचं मांजर झालं, माझी गोष्ट वेगळी आहे असं म्हणत तिथे सगळ्यांना तिच्या जुन्या गोष्टी सांगत असते. इकडे आता सगळ्यांचं लक्ष वेधलेलं असतं. दहावा चिरोटा हा दुष्यंतला गोड लागणार की खारट म्हणून सगळेजण उत्सुकतेने त्याच्याकडे पाहत असतात. तो मग त्यावेळेला सांगतो, दहावा चिरोटा हा गोडच लागला. आता नवरीची बाजू ह्या सगळ्या संसारात वर चढ चढणार नवरदेवापेक्षा असं म्हणत मैनावती चिडवू लागते. मग स्वाती म्हणते, हा खेळ होता, आपण गमतीशीरपणे खेळलो, याचा अर्थ असं होत नाही की संसारात कोणी वर होणार कोणी खाली होणार, दोन्हीही चाकं सोबत चालले तरच संसार होतो ना. मग स्वाती ही दुष्यंतला एक चिरोटा भरवायला सांगते पद्धती रिवाज रिवाजीनुसार. मग तो चिरोटा खारट लागतो आणि संसारात लक्ष्मीला मीठ लागलं म्हणून संसार गोड होणार असं सगळेजण म्हणू लागतात. फोटो काढायची वेळ येते तेव्हा फोटोग्राफर म्हणतो याच्यात नवरी हवी. मग नवरीला बोलवलं जातं आणि बाळजाबाईला तिथून उठण्यासाठी आढळराव पाटील सांगत असतात, नवरीला जागा द्या, त्याची सहजीवनी सहचारिणी आहे आता ती, तिच्याजवळ त्याला स्थान असावं की नाही. मग आई उठते आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊन उभी राहते. आपल्याला उठवल्यामुळे बाळजाबाईला खूप राग येतो, तो कुणाला ती दाखवत नाही. संध्याकाळी घरी आल्यानंतर अनेक मिस कॉल पाहतो गौतमीचे. मग तिला ब्लॉक करून तो टाकतो. त्यात एका मित्राचा कॉल येतो की तू आज ऑफिसला आला नाही, कितीतरी दिवस झाले, शहराकडे तू पाठ करना तोंड करना, काय झालं आहे तुझ्या आयुष्यात, कोणी दुसरी मुलगी आली आहे का असं म्हणत त्याला बोलू लागतो. त्यावेळेला तो म्हणतो, एक सांगू का, मी आता व्यस्त आहे कामामध्ये, नंतर तुला कॉल करतो म्हणत फोन ठेवून देतो. आता हा याच्या गावाचा पत्ता मिळाला आहे, हा कुठे हे सगळं त्या मित्राला कळतं आणि तो आता त्याला घेऊन इकडे गौतमीला भेटायला आणणार, म्हणजे गौतमीला सरप्राईज भेटेल असा विचार करून तो गावाकडे जायचा विचार करतो. इकडे गौतमीचे फोटो हा दुष्यंत डिलीट करत असतो, त्याच्या आयुष्यात तिला आता स्थानच नाही. आता इकडे फोटोकडे पाहून कृष्णा बोलत असते की बाबा तुम्ही आज माझ्या आयुष्यात हवे होतात, माझ्या आयुष्यातला इतका महत्त्वाचा क्षण होता, तुम्ही आशीर्वाद द्यायला हवे होते, पण मला माहिती आहे तुम्ही जिथे कुठे असाल तिथून मला तुम्ही नक्की आशीर्वाद द्याल आणि हे घर हे सगळं काही मी नीट सांभाळेल, सगळे जबाबदाऱ्या मी नीट पेलेल लग्नानंतरही, असं वचन बाबांना ती देत असते. इकडे गावभर पोस्टर लागलेले आहे दुष्यंत आणि कृष्णाच्या भव्य लग्न सोहळ्याचं. याच्यातून कारकीर्द बहरणार आहे बाळजाबाईची. बाळजाबाई राजकारणात आणखी दृढ पाऊल रोवू शकते असं ह्या सगळ्या गोष्टीतनं ठाम होतं आणि गावासमोर असं दिसेल की जो शब्द बाळजाबाईने दिला तो ती पाळते.
इकडे मेहंदी लावण्याचा हट्ट आता मैनावती बाळजाबाईला करत असते, म्हणजे तुमचा हातही रंगेल. त्यावेळेला तिचा हात पिरगळत तिला चांगलीच अद्दल घडवते बाळजाबाई आणि सांगते, तुला काय वाटतं हे लग्न मी आनंदाने लावत आहे? तुला माहीत नसेल तर मी सांगते, ह्या लग्नानंतर ह्या कृष्णाला मी अनंत यातना देणार, तिचं जीवन अधिक वाईट कसं होणार हे सगळं मी पाहणार आहे. संध्याकाळी हाताला मेहंदी लागते आणि त्यातली त्यात एक व्यक्ती येऊन सांगतं की आपल्या काकांची म्हैस अडली आहे, तिची डिलिव्हरी झाली नाही तर तिचा जीवावर बेतेल. आता मुक्या प्राण्यांवर किती जीव कृष्णाचा माहिती आहे सर्वांना. ती सगळ्या मेहंदीच्या कार्यक्रमातून उठते आणि जाते त्या गोठ्यामध्ये, तिथे जाऊन ती हाक मारू लागते. त्यावेळेला तिथे कोणीच आवाज देत नसतं. मागे वळून पाहते, त्यावेळेला तिच्या मागे दोन गुंड असतात. त्या दोन गुंडांनी आता तिला पकडलेलं असतं. एका निनावी ठिकाणी घेऊन जातात, जिथे कोठरी असते त्या कोठरीत तिला ठेवतात. तिथे मग तो जयवंत येतो, तिच्या अंगावर झडप घालणार त्याच्या आधीच तिथे जयवंत पोचतो. आता दुष्यंत पोचतो. जयवंतचा खरा चेहरा आता हा दुष्यंत समोर येणार का हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.